आवाज येतोय का आता? नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि आमचे बंधू आलेले आहे मिस्टर इंडिया, त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आता आवाज येतोय का? आवाज? हो हो दादा, येतोय बरोबर. ओके. म्हणजे मी जवळजवळ सहा मिनिटं म्यूट करूनच बोलत होतो वाटतं. म्हणजे मी सहा मिनिटं तुम्ही फोनवर गेलात बोलायला तिकडे, मी म्यूट करूनच बोलत होतो असं झालं वाटतं. बाकी कसे आहात मिस्टर इंडिया? हो, आता जेवण झालं, थोडेसे रील बनव रिसॉर्टवर स्विमिंग पूल मधलं टाकलाय. दिसतो छान गोर पान र, पाहता हरलं भान र, त्याच्यावर आपलं एक आपण एक मिसेसवर गाणं बोललो, त्याच्यावर टाकलंय मी. तुमचं झालं का जेवण? दिसतेस रूप गोर पान र, पाहता हरलं भान र, वाटत सपान र, तुझ्या फिरतीचा झरा हृदयात वाहिला, तुझ्या फिरतीचा झरा हृदयात वाहिला, तुझ्या देखण्या रूपात मी स्वर्ग पाहिला, तुझ्या देखण्या रूपात मी स्वर्ग पाहिला. नमस्कार, आपण दोन नंबर कोण आहात प्लीज कमेंट करा. आणि मिस्टर इंडिया गाणं आवडलं का? जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. आणि लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. अशोक भामरे साहेब, ओम नमो आदेश शेतकरी बांधव. नमस्कार शेतकरी दादा, तुम्ही आलात खूप बरं वाटलं. आणि आमचे गुरु बंधू मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखे असे प्रवीण माने दादा आलेले आहेत. नमस्कार प्रवीण दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. अशोक भामरे दादा कशात? अशोक भामरे दादा आता नवीन एक गाणं येते बघा, अं, गौत गौतमी पाटील ना हिंदवी पाटील काढते, हिंदवी पाटील नवीन गाणं रील्स, मस्त गाणं आहे ते. म्युझिकच मला आवडली ती. प्रवीण दादा कसे आहेत, झालं का जेवण? अशोक भामरे दादा सर्वांचं प्रथमतः आमच्या लाईव्हला हार्दिक स्वागत आहे. आणि आपण सर्वजण लाईव्हला आलात, खूप बरं वाटलं. बाकी कशा आहात तुम्ही? हा त्याच्यावर रील पण बनवला एक मस्तपैकी, आणि मला ते गाणं बोलताना जरा, आणि त्या गाण्यामध्ये जास्त आपण बायकोचा उल्लेख करूया आपल्या. प्रवीण दादा काय बोलता? अशोक भामरे दादा तुम्ही आलात का? खूप बरं वाटतं. शेतकरी बांधव, हाय झुमका वाली पोर नदी तळाला चालली, मन राजा वाघ्यान जोडी. वहिनी कुठे आहे? वहिनी आई इकडे ताटल्या उचलते.
आत्ता जेवण झालंय मस्तपैकी. बस झालं, चला. सर्व ताई आणि दादांना धन्यवाद, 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 धन्यवाद. अशोक भामरे दादा काय बोलताय? प्रवीण दादा, रूप गोर पान र, नाही नाही, दिसतेस छान ग, रूप गोर पान ग, पाहता हरल भान ग, वाटत सपान ग, तुझ्या पिरतीचा झरा हृदयात वाहिला, तुझ्या पिरतीचा झरा हृदयात वाहिला, तुझ्या देखण्या रूपात मी स्वर्ग पाहिला, तुझ्या देखण्या रूपात मी स्वर्ग पाहिला. नमस्कार प्रवीण दादा, प्रभाकर दादांकडून तुम्हाला नमस्कार बोलत आहे. प्रभाकर दादा आज खूप दमले आहेत, तैल आराम करत आहेत. करू द्या, करू द्या, नक्कीच नक्कीच करू द्या आराम, काही हरकत नाही दादा. आम्ही पण जस्ट आलेलो आता, रील बनवले, थोडंसं नेटवर्कचा आमच्या इकडे वायफाय प्रॉब्लेम चालू आहे, वायर कट झाले, त्यामुळे आम्ही पण आता थोडासा मोबाईलला रिचार्ज मारला, एक्स्ट्रा रिचार्ज एअरटेलचा थोडासा, बोलो बघूया. बरीचशी मंडळी थोडासा खंड नका पडावा म्हणून लाईव्हला आलो. बरीचशी मंडळी भेटतात. आपणा सर्वांचं जेवण झालं का? कसे आहात? चंदन सिंग हेलो हाय, नमस्कार चंदन सिंह, कैसे हो? तबीयत कैसी है? न्यूरोलॉजिस्ट, तबीयत रिकवर हो रही ना आपकी? खाना हो गया आपका? चंदन सिंह के लिए गाना, ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे तम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. प्रवीण दादा, प्रवीण दादा कालच आलो गावावरून. अशोक भांबरे दादा, बंगाल फिरून आला नाथ भगवा रत्नी बोला. अच्छा तो गाना, बंगाल फिरून आला नाथ भगवा गाना. अच्छा खाना हो गया? यस खाना हो गया. खाना होने के बाद थोड़ा रिलैक्स बैठा हूँ, तो बोला चलो लाइव लेता हूँ. बैठे बैठे करेंगे क्या, आते आते.
प्रवीण दादा, काय बोलताय विशेष? चंदन सिंग नमस्कार जी. प्रवीण माने दादा. हो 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 हो. दादा, आवाज अडकतोय. आता येतोय का? अडकतोय आवाज. आता येतोय का बरोबर? काय झालंय मोबाईलला काय माहिती बाबा. आता येतोय का आवाज? तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या लेकराला घर कुल नव, नव्या घरामंदी काय नवीन घडलं,
घरकुला समद संग येगळ होईल.
दिस जातील दिसतील भोग सरल.
येतील भोग सरल सुख येईल.
विजय दादा नमस्कार. विजय दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे आणि लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. विजय दादा, कसे आहात? आणि प्रवीण दादा, यस यस, ये दोस्ती.